श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 26 फेब्रुवारीला आहे महाशिवरात्र. महाशिवरात्री हा जगभरातील शिवभक्तांसाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. हा तो दिवस आहे जेव्हा शतकानुशतके प्रतीक्षा, तपस्या आणि साधना केल्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वती यांचे अखेर एकत्रीकरण झाले होते. तर काहींसाठी ही ती रात्र आहे जेव्हा भगवान शिव यांनी तांडव सादर केले, जे विश्वनिर्मिती, संरक्षण आणि विनाशाचे नृत्य आहे. आणि काहींसाठी हा दिवस भगवान शिव पृथ्वीवरती अवतरतात, विशेषतः त्यांच्या काशी या नगरीत, आणि केवळ देवांमध्येच नव्हे तर मानवांमध्ये आणि साधकांमध्येही आनंद पसरवतात. महाशिवरात्रीमध्ये पूजा सेवा केल्याने मागील पापे नष्ट होतात आणि मोक्ष मिळतो. असे म्हटले जाते की या रात्री जागृत राहिल्याने आध्यात्मिक वाढ होते. या दिवशी उपवास केल्याने शरीर आणि मन विषमुक्त होते आणि हा एक खोलवर वैयक्तिक आणि शुद्ध करणारा अनुभव आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भक्त भगवान शिवाचे आशीर्वाद मागण्यासाठी आणि त्यांना पात्र होण्यासाठी काही कठोर विधी पाळतात आणि त्यापैकी बहुतेक विधी घरीच करता येतात. परंतु काही लोक ते भगवान शिवाच्या प्रसिद्ध मंदिरांमध्ये किंवा त्यांच्या घराजवळील मंदिरांमध्ये करणे पसंत करतात. आता या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला काही उपाय व सेवा करायची आहे, तसेच काही नियमांचे पालन करायचे आहे. काही गोष्टी या चुकूनही करायच्या नाही. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. खरं तर आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपल्याला माहीत नसल्यामुळे आपल्याकडून या चुका होऊन जातात. त्यामुळे आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर त्या सेवेचे देखील आपल्याला फळ मिळत नाही. मग आता या महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावे व काय करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो त्या सेवेमध्ये देखील लक्ष लागत असते. तर आता या दिवशी सकाळी उठल्यानंतर अंघोळ करताना आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ टाकल्यामुळे आपल्यावरती असणारा कालसर्पदोष दूर होत असतो, तसेच पितृदोष देखील दूर होतो असे म्हणतात. तसेच या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल आणि चिमूटभर काळे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकाव्यात. तसेच या दिवशी आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही सफेद, लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग आपण वर्ज्य करायचा आहे. तसेच या दिवशी आपण ब्रह्ममुहूर्तावरती आंघोळ करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता महाशिवरात्रीचा उपवास अनेक महिला पुरुष करत असतात.
अगदी छोटी मुलं देखील महाशिवरात्रीचा उपवास करत असतात, पण खरं तर आपल्याला जमत असेल तरच आपण हा उपवास केला पाहिजे, कारण की भरपूर वेळा आपण आजारी देखील असतो. काहींना अनेक आजार असतात, मग ते मोठे असो किंवा छोटे असो, किंवा काहींना पित्ताचा देखील त्रास असतो. आपण हा उपवास सकाळी आणि संध्याकाळी देखील केला जातो. दोन्ही टाईम उपवास केल्यामुळे काहींना ते जमत नाही, त्यामुळे तुमच्या शरीरानुसार तुम्हाला जर जमत असेल तरच तुम्ही हा उपवास करायचा आहे. फक्त मनापासून श्रद्धा असली तर भगवान भोलेनाथ नक्कीच प्रसन्न होतात, कारण की आपले भगवान भोलेनाथ खूप भोळे आहे. त्यामुळे मनापासून उपवास करा. अगदी फलाहार करून देखील हा उपवास केला जातो, त्यामुळे आपल्याला जमेल तसा आपण हा उपवास करायचा आहे. तसेच या उपवासाच्या अगोदर एक दिवस म्हणजे 26 फेब्रुवारीच्या अगोदरचा जो दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळपासूनच आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच कांदा लसूण याचा देखील समावेश आपण जेवणामध्ये करायचा नाही, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. मग महाशिवरात्रीच्या दिवशी अगदी आपल्याला उपवास असेल आणि बाकीच्या व्यक्तींना जर उपवास नसेल तर त्यांच्या देखील जेवणामध्ये आपण कांदा लसूणचा वापर हा करायचा नाही. तसेच मांसाहारासंबंधित काही वस्तू असतील तर त्या देखील आपण या दिवशी घरामध्ये चुकूनही आणायच्या नाही. तसेच आता आपण जेव्हा महादेवाच्या मंदिरामध्ये जाल तेव्हा काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचं आहे, किंवा अगदी घरी जरी शिवलिंगाची पूजा करत असाल तरी पण या नियमांचे पालन आपण करायचे आहे. तर आता महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यावरती प्रथम आपण नंदीचे दर्शन घ्यायचे आहे. देवाधिदेव महादेव सतत समाधीमध्ये असतात. शंभो महादेवाची समाधी भंग होऊ नये म्हणून भक्तांनी आधी नंदीकडे आपले गाऱ्हाणे मांडावे यासाठी ती व्यवस्था करण्यात आली आहे. नंदी हे शंभो महादेवांचं फक्त वाहन नाही, तर नंदी शिवाचा परमभक्त आणि सखा आहे. आपण मंदिरात बघितले असेल की भक्त महादेवाचे दर्शन घेतल्यावर नंदीच्या कानात प्रार्थना करतात. आपण जेव्हा नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा मनोकामना बोलतो तेव्हा ती इच्छा महादेवांपर्यंत पोहोचत असते. महादेवाच्या पिंडीवर हळदीचा आणि कुंकवाचा वापर अजिबात करू नये, कारण महादेवाची जी पिंड आहे ती पुरुष तत्वाचं प्रतीक आहे असे म्हणतात. आता आपल्याला हळदी कुंकू जर लावायचंच असेल तर आपल्या इथे आपण जेव्हा भगवान शिवशंकरांचा जो परिवारासोबत फोटो आहे, मग पार्वती माता असेल, कार्तिकेय असेल, गणेश असेल, यांच्यासोबत जेव्हा फोटो असतो तेव्हा आपण हळदी कुंकवाचा वापर करू शकता. इतर वेळी आपण चंदन व भस्म लावायचं आहे. तसेच आपण जेव्हा भगवान शिवशंकरांना बेलपत्र अर्पण करत असतो तेव्हा बेलपत्र हे 3 पानाचंच असावं. त्याला मध्ये होल असेल, छिद्र असेल किंवा खराब बेलपत्र असेल तर असे बेलपत्र आपण चुकूनही शिवलिंगावरती अर्पण करायचं नाही. अगदीच तुमच्याकडे बेलपत्र नसेल तर अशा वेळेस शिवलिंगावरती अर्पण केलेले बेलपत्र आपण घ्यायचं आहे. ते स्वच्छ धुवायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि तेच बेलपत्र परत तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे, कारण की बेलपत्र हे कधीही शिळे होत नाही आणि आपण ते बेलपत्र नक्कीच अर्पण करू शकतो. तसेच बेलपत्र अर्पण करत असताना आपण ते बेलपत्र पालथेच अर्पण करायचं आहे, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे.
आता भगवान भोलेनाथांना आपण अनेक प्रकारची पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करत असतो, पण त्यामध्ये केतकीचं फूल हे चुकूनही घ्यायचं नाही, कारण की केतकीच्या फुलाला खोटे बोलल्याबद्दल भगवान भोलेनाथांनी शाप दिला आहे, त्यामुळे ते पूजेमध्ये आपण वापरायचं नाही. त्याचसोबत नारळ पाणी असेल तर त्याचा देखील आपण वापर शिवलिंगावरती करायचा नाही. आपण धोत्र्याचं फूल असेल, धोत्र्याचं फळ असेल, बेलपत्र असेल, बेलफळ असेल तर हे सर्व आपण अर्पण करायचं आहे, पण या काही गोष्टींचा आपण त्याग करायचा आहे. तसेच दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना गोड पदार्थांचा नैवेद्य करावा आणि मगच उपवास सोडावा. काही भागांमध्ये दही भात बनवून त्याचा नैवेद्य भगवान शंकरांना दाखवून उपवास सोडला जातो. आपल्याकडे ती पद्धत नसेल तर गोड पदार्थ बनवावा. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास सोडायच्या दिवशी शक्यतो कांदा लसूण विरहितच आपण स्वयंपाक केला पाहिजे. आता आपल्याला मासिक धर्म असेल किंवा घरामध्ये सूतक असेल तर अशा वेळेस महाशिवरात्रीची पूजा तुम्हाला करायची नाही. मग अशा वेळेस तुम्ही अगदी शिवलीला अमृतमधील 11वा अध्याय श्रवण करू शकता किंवा पूर्ण शिवलीला अमृत श्रवण केलं तरी पण चालेल, ते तुम्हाला यूट्यूबवरती सहज मिळून जाईल. आता महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर, ज्याला बऱ्याच भागांमध्ये वरई म्हटलं जातं, हे चालत नाही. चुकून जरी आपण या उपवासाला वरई खाल्ली, भगर खाल्ली तर हा उपवास मोडतो असं म्हटलं जातं. त्यामुळे ही एक गोष्ट लक्षात ठेवा. त्याचबरोबर या उपवासाला मीठसुद्धा खाऊ नये. मग आपण साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी किंवा इतर काही पदार्थांसाठी मिठाचा वापर करतच असतो. मग अशा वेळेस आपण सैंधव मिठाचा वापर करायचा आहे की ज्याला उपवासाचं मीठ देखील म्हटलं जातं. पण आपण जे रोज मीठ वापरतो तर ते मीठ आपण या महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही वापरायचं नाही. तसेच या महाशिवरात्रीच्या दिवशी आपण कुणासोबतही चुकून घरामध्ये भांडण तंटे वादविवाद करायचे नाही. आपल्या घरामध्ये भांडणं जर झाले तर त्यानंतर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेमध्ये देखील आपले लक्ष लागत नाही. आपले संपूर्ण लक्ष त्या भांडणाकडेच असते. त्यामुळे आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच असे काही व्यक्ती असतात की दुष्कृत्य करतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, तर अशा व्यक्तींच्या संगतीत आपण या दिवशी राहायचं नाही किंवा त्यांच्या इथे अन्न देखील ग्रहण करायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.